नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, व्हॉट्सअपने एक नवीन अपडेट आणलेला आहे. त्या अपडेटनुसार आपण व्हॉट्सअपच्या एकाच स्टेटसमध्ये एकापेक्षा जास्त फोटो ठेवू शकतो. म्हणजेच मित्रांनो, एक फोटो आहे त्याच फोटोवरती आपण अजून देखील फोटो ॲड करू शकतो. तर मित्रांनो, हा अपडेट काय आहे आणि हा अपडेटचा आपण वापर कसा करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तसेच तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. त्याकरिता मी येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या खालीच अपडेट्सचं जे ऑप्शन आहे त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण नॉर्मली जसं स्टेटस ठेवतो त्याप्रमाणे ॲड स्टेटसवर क्लिक करून आपल्याला येथे एखादा फोटो आपला येथे सिलेक्ट करायचा आहे. गॅलरीमधून मी येथे माझा एखादा फोटो आता सिलेक्ट करत आहे. तुम्ही येथे पाहू शकता, मी माझ्या अल्बममध्ये येथे आलेलो आहे आणि मी येथून माझा एखादा फोटो सिलेक्ट करत आहे. तुम्ही येथे पाहू शकता, मी येथे माझा हा फोटो येथे सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला डनवर क्लिक करायचं आहे. मग आपला अशा प्रकारे स्टेटसला येथे फोटो येईल. आता मित्रांनो, पुढे तुम्हाला वरती विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यापैकी मधल्या क्रमांकाचं जे ऑप्शन आहे त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. येथे तुम्ही लोकेशन ॲड करू शकता, टाइम तुमचा येथे ॲड करू शकता. तसेच तुम्हाला येथे फोटो म्हणून ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला हवा असलेला ह्या फोटो जो आधी तुम्ही फोटो सिलेक्ट केला आहे त्या फोटोमध्येच ॲड करण्यासाठी एखादा फोटो येथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता मी एक फोटो तुम्हाला येथे सिलेक्ट करून दाखवतो. तुम्ही येथे पाहू शकता की मी येथे हा फोटो सिलेक्ट केलेला आहे. त्या फोटोला तुम्ही तुम्हाला हव्या त्या पद्धतीने येथे ॲडजस्ट करू शकता. अशा प्रकारे त्याची साईज कमी जास्त करू शकता आणि त्याला हव्या त्या ठिकाणी येथे तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे मी येथे आता एक फोटो ॲड केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही ह्याच्याहून जास्त फोटो येथे ॲड करू शकता. एवढं झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे अजून काही एडिटिंग करायची असेल, गाणं लावायचं असेल तर तुम्ही येथे गाणं लावू शकता अशा प्रकारे, किंवा अजून काही एडिटिंग करायची असेल ते करू शकता. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला फक्त येथे सेंडवर क्लिक करायचं आहे स्टेटसच्या, जेणेकरून तुमचा इथे स्टेटस आहे तो येथे सेंड होईल. तुम्ही इथे फक्त पाहू शकता की सेंडिंग असे आलेले आहे आणि माय स्टेटसमध्ये इथे तुम्ही पाहू शकता की हा माझा स्टेटस येथे गेलेला आहे, म्हणजे स्टेटस अपलोड झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण व्हॉट्सअप स्टेटसमध्ये एकापेक्षा जास्त फोटो कशा प्रकारे ठेवायचे ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.